महिलांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध करण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनातर्फे विविध उपक्रम राबवले जात आहेत. मात्र पालकमंत्री संजय राठोड यांच्या संकल्पनेतून धामणगाव देव इथं केवळ महिलांसाठी सुरू करण्यात आलेलं गारमेंट क्लस्टर राज्यातील महिलांना स्फूर्ती देण्याचं काम करेल, असं प्रतिपादन maharashtra विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केलं. दारव्हा तालुक्यातील धामणगाव देव इथं पालकमंत्री संजय राठोड यांच्या संकल्पनेतून महिला आर्थिक विकास महामंडळातर्फे जिल्हा वार्षिक योजना महिला व बालविकास विभागातर्फे 3% निधीमधून महिलांना रोजगार निर्माण करून देण्यासाठी कौशल्य प्रशिक्षण आधारित गारमेंट क्लस्टर सुरू करण्यात आलं आहे. याचं उद्घाटन पार पडलं. यावेळी त्या बोलत होत्या. बचत गटाच्या माध्यमातून महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत. महिला कर्जाची परतफेड नियमितपणे करत असल्यामुळे बँका देखील महिलांना मोठ्या प्रमाणात कर्ज देत आहेत. महिला शक्ती आहे. महिला एकत्र येतात आणि गरज पडल्यास संघर्ष देखील करतात. अलीकडे आर्थिक समृद्धीकडे महिला आपली वाटचाल करतायत आणि महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी शासन देखील विविध उपक्रम राबवत असल्याचं डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी यावेळी सांगितलं.